महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाला मानाचा जय मल्हार. खरं तर मुंबईमध्ये जे मल्हार मावळे दाखल झाले त्यांचं मनापासून अभिनंदन. पण मुंबईमध्ये गेलेल्या आपल्या बांधवांना बऱ्याच ठिकाणी उचललं गेलं, रस्त्याने जाताना अडवलं गेलं, काही जण रात्रीपासून पोलीस स्टेशनला. माझ्या हात जोडून सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे की आपण धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी मुंबईला गेलात, पण ज्यांच्या भरोश्यावर आपण गेलात त्यांचे फोन आजपर्यंत बंद आहेत, अजूनही बंद आहेत. दीपक भाऊनी खरं तर लोकांसमोर यायला पाहिजे होतं, भले अटक झाली तरी चालेल, पण लोकांसमोर येऊन बोलायला पाहिजे होतं, कारण आपल्या बांधवांना त्याचा त्रास होतोय. आपले बांधव कालपासून पोलीस स्टेशनला आहेत, आम्ही सुद्धा पोलिसांच्या निगराणीखाली आहोत. माझे हात जोडून विनंती आहे बांधवांनो, आपलं आंदोलन होत राहील, पण कुठल्याही आमच्या बांधवांना त्रास झाला नाही पाहिजे ही. आणि पोलीस डिपार्टमेंटला आमची एक विनंती आहे की आमच्या बांधवांना त्रास देऊ नका. आमचं भांडण सरकारसोबत आहे, आमचं भांडण पोलिसासोबत नाही. म्हणून माझी विनंती आहे पोलिसांना, आमच्या बांधवांना नाश्ता पाणी, चहा पाणी व्यवस्था करा. माझी परत एक हात जोडून विनंती आहे बांधवांनो की आपण आहे तिथं थांबा. आता कोणीही पुढे जायचा प्रयत्न करू नका, आहे तिथं थांबा. दीपक भाऊचा फोन चालू जोपर्यंत होत नाही, निर्णय काही येत नाही, तोपर्यंत आपण आहे तिथं थांबा. आणि ज्यावेळेस दीपक भाऊ आव्हान करतील त्यास योग्य ते निर्णय घेऊ. आपल्याला आरक्षणासाठी भविष्यात लढाई लढायच्या, पण आपल्या आपल्या लोकांवर जर गुन्हे दाखल झाले तर हे आपल्या लोकांना परवडणार नाही. म्हणून माझे हात जोडून विनंती आहे सरकार, त्यामुळं विनंती आहे माझी बांधवांनो, आहे तिथं थांबा, नसता गावाकडे निघण्याचा प्रयत्न करा, त्रास होईल असं आमच्या हात जोडून विनंती सरकारला, आमच्या लोकांना त्रास देऊ नका, नसता त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. चला सध्या तरी जय मल्हार.